आणि मित्रांनो, आपल्या मित्राला काहीतरी मोठ्या साईजचं लागलंय.
हे तू या साईड हो.
अब जयने घेतलाय झपाटा.
अरे नाही, टेन्शन नको घेऊ रे.
हेकरू असेल हे. हे एका साईडला नको, ही मोठा आहे, मोठा आहे.
अरे थांब थांब, हा, थांब, घाबरू नको.
चालू चावली पोदरा नको
जाऊ दे, थांब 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 थांब, काही नको करू, थांब.
हे शिव्या नको देव, धपाटा घे, घे धप,
तू या साईड हो पण.
नाही रे, सावकाश घे. हे सावकाश घ्यायचं, काय नाही.
हा घे. आणि मित्रांनो, कमीत कमी पाच ते सहा किलोचं मित्रांनो आलंय ते म्हणजे आपल्याला हेकरू आहे.
अतिशय सावकाश.
बघा साईज बघा,
अरे झवाड्यान माझी हेसाल चावली.
घे साईडला घे,
घे तू, घे घे आतमध्ये घे.
हो जाणार नाही.
आतमध्ये घे, घे.
एक मिनिट थांब थांब, एक मिनिट थांब.
हा बास घे, बास घे, आरामात घे, आरामात घे, आरामात घे.
काय घाई नाही, एवढा मोठा
हे येते लिप लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर मस्त लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे, मस्त तोंड धर, तोंडान धर आणि उठव
तुम्हाला मी सांगतोय तर लक्ष. काय नाही, थांब, घाई नका करू, आता झालंय सगळं, थांब थांब थांब, मला ठेवून दे दे, दे, दे इकडे दे, सोड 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 रे बादशाह.
लिप ग्रीपर तर. मित्रांनो साईज बघा कसली खतरनाक साईज आहे.
तंबूच घ्या.
मारायला तुझ्या पाठी हेसाल चावली माझी. ती कल मारते.
अरे मी तुला काय बोलतो, हेसाई लागलाय का तिथे डब्यात ठेव ना.
कसली धरून ठेवलेली नशीब चोरलं इचूर त्याला.
साईडला धर, हा काढ
बाजू आता, बाजू
ही आईली ती सरी बार.
काढ काढ काढ
बाजू बाजू, हलू नको आता, हिसका मारू.
घरी देखो, घरी देख.
घे.
हो, हिसका मारू बोलतो ना, हिसका मारू.
मित्रांनो साईज बघा प्रणित, वरती वरती.
सात किलो आहे, सात किलो कमसे कम आहे, सात किलो आहे, सहा ते सात.
हा सहा ते सात किलो शंभर टक्के मित्रांनो आपला मित्र बोलतोय बघा.
नो करणारीस माझे इथे
आणि गल बघा साईडलाच लागली एकदम खतरनाक साईज.
साईडला गेली आहे.
नशीबावं लागलं.
काल मारवा लागली जास्त.
छुरीने काप जर घे घर
इथे
बस, जास्त नको. ए हँडला बिंडाम टाक.
तर प्रणित हे घे, उठव
अरे मला हँडला बिंडा
उठव वरती
काय बोलतो
अरे हो हो इथे तो मारून परत.
वरती उठव वरती माझ्या अंगावर. हा. आणि मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा किलो शंभर टक्के पीस आहे.
हो प्राणीच्या
प्रणित माझा एकर
हा, एक मिनिट थांब, एक मिनिट का.
फोटो काढ काढले तुझे दोन काढले.
यार हो बस बस.
असं कर, असं कर.
हा मग.